दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात बांगलादेशी महिला एका पुरुषासोबत राहत असल्याची खात्रीशीर आणि गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोनने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषणांच्या आधारे बांगलादेशी महिलेसोबत वास्तव्यास असणाऱ्या इसमास ताब्यात घेतले. त्याने ही महिला त्याची पत्नी असून बांगलादेशी असल्याचं सांगितलं. ही महिला दोन हजार सतरामध्ये अवैधरित्या मामाच्या मदतीने भारतात येऊन घनसोली, नवी मुंबई येथे वास्तव्यास होती. त्यानंतर फेसबुकच्या माध्यमातून महिला आणि पुरुष यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यानंतर महिला अवैधरित्या बांगलादेशात परत गेल्यावर ती गरोदर असल्याचं त्यांना समजलं. त्यातून तिची प्रसूती होऊन तिने बाळास जन्म दिला होता. यानंतर दोन हजार अठरामध्ये बाळासह ती पुन्हा भारतात आली. त्या काळात तो पुरुष आणि ती लिव्ह इनमध्ये राहत होते. त्यानंतर ही महिला आणि तिचे बाळ पुन्हा बांगलादेशात गेले. सन दोन हजार एकोणावीसमध्ये सदर महिला आणि तिचे बाळ परत भारतात आले. व्हिसा कालावधी संपल्यानंतर देखील त्यांचे अवैधरित्या भारतात वास्तव्य सुरूच होते. व्हिसा कालावधी संपल्याने तिने तिचे पासपोर्ट फाडून नष्ट केले होते. नंतर पुन्हा ते बांगलादेशात परत गेले. दोन हजार बावीसमध्ये तिच्यासह राहणारा पुरुषाने बांगलादेशात जाऊन धर्म आणि नाव बदलून त्या महिलेसोबत विवाह केला. त्यानंतर ही महिला परत अवैधरित्या भारतात येऊन त्याचे जन्माला आलेल्या अपत्यासह नाशिकमध्ये राहत होते. विशेष म्हणजे बांगलादेशी महिला आणि तिचा पती यांनी संगनमताने त्यांच्या मुलीचा बनावट जन्म दाखला तयार करत बांगलादेशी महिलेचे देखील बनावट आधार कार्ड आणि मतदान पॅन कार्ड देखील तयार केले होते. तिने भारतात मतदान केले असल्याची देखील कबुली या महिलेने दिली आहे. तसेच ही महिला भारतात तिच्या मामाकडे आली आणि त्यांनी तिला अवैधरित्या आली असताना देखील आश्रय दिला, तर ते देखील भारतात अवैधरित्या राहत असल्याचे समजून आल्याने तिचे मामा आणि मामी यांना देखील पथकाने ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. या आरोपींविरोधात मुंबई नाका police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे. प्रवीण सुनुडे, दक्ष न्यूज, Nashik.